मी सध्या प्रभात भट सिक्युरिटी एजन्सीमध्ये कोकण रेल्वेमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये काम करत आहे. तिथे आमच्यावर एक मोठ्या प्रमा मोठ्या प्रकारे अन्याय करत आहेत की आमच्या जागी दुसऱ्या एक्स आर्मी भरायचा त्यांचा पूर्णपणे विचार चालू आहे. म्हणजे पूर्णपणे सगळं माहिती त्यांची, त्यांना हे आपलं प्रमाणपत्र वगैरे सगळं कोकण रेल्वेने अधिकृतरित्या दिलेलं आहे. आम्ही गेली अडीच वर्ष कोकण रेल्वेमध्ये सध्या अजून सध्या आपण तिथे काम करत आहे. तरीसुद्धा आमचा विचारा आम आम्हाला विचारात न घेता कोकण रेल्वे आणि एजन्सीने डायरेक्ट हा निर्णय घेतलेला आहे की तुमच्या जागी एक्स भरा एक्स आर्मी भरायचे आहेत. याची पूर्वकल्पना एक महिना वगैरे तर द्यावी, हे आम्हाला त्यांनी दिलेले कुठच्या प्रकारचे लेखी पुरावा पुरावा म्हणजे आम्हाला दिलेलं नाही पत्र वगैरे. तरीसुद्धा आम्हाला बाहेरून समजण्यात आले की की तुमच्या जागी एक्स आर्मी पूर्णपणे जरा तुमच्या जागी भ भरण्यात येणार आहे. त्यामुळे तुमची त्यांची पूर्णपणे तयारी म्हणजे ट्रेनिंग वगैरे कोकण रेल्वेने दिलेलं आहे, प्रमाणपत्र दिलेलं आहे. ह्याविषयी आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचे श्री माननीय श्री नितेश राणे साहेब पालकमंत्री यांना पूर्णपणे, परत नारायण राणे साहेब यांना लेखी पत्र व्यवहार आम्ही केलेला आहे. तरी पालकमंत्र्यांनी आम्हाला एक शब्द दिलेला आहे की तुम्हाला कायमस्वरूपी ठेवण्यासाठी मी कोकण रेल्वेशी हे बोलून याच्यावर सकारात्मक चर्चा करून तुम्हाला कायमस्वरूपी ठेवण्याचे ठेवण्यात कसं येईल हा आम्हाला पूर्णपणे शब्द दिलेला आहे. तरी प तरी पण आज एक महिना होऊन त्याच्यावर कुठच्या प्रकारचं उत्तर आम्हाला अजून पालकमंत्री साहेबांकडून भेटलेलं नाही. याचा पूर्णपणे सकारात्मक विचार करून कोकण रेल्वेशी बोलून, जी एजन्सी आहे त्यांच्याशी बोलून पूर्णपणे आम्हाला तिथे कायमस्वरूपी जॉब नोकरी भेटण्यासाठी पूर्णपणे त्यांनी आमच्यासाठी प्रयत्न करावे. तसेच आमच्यात बरेच जण विवाह झालेले आहेत, काही नोकरीसाठी अर्धी नोकरी दुसरी नोकरी सोडून भविष्याचा विचार करून इथे काही जण पोरगे आलेले आहेत. तसंच सगळे स्थानिक असून बेरोजगारीचा विचार करून लोकल म्हणजे अठरा पंधरा हजाराचा पगार विचार करून लोकांना पोरांनी नोकरी स्वीकारलेली आहे. बाहेर गोवा या ठिकाणावरून नोकरी सोडून इथे जवळ घराच्या जवळची नोकरी मिळावी या उद्देशाने पोराने गोव्यातली नोकरी सोडून स्थानिक आपल्या सिंधुदुर्गात जॉब नोकरी भेट मिळावी यासाठी पोरांनी बाहेरची गोव्यातली नोकरी सोडून इथे जवळ आपली रुजू झालेले आहेत कामावर. याचा पूर्णपणे प्रशासन, कोकण रेल्वे प्रशासनाने आणि स्थानिक पालिक पालकमंत्र्यांनी, खासदार साहेबांनी व स्थानिक आमदारांनी याचा पूर्णपणे विचार करून आम्हाला पूर्णपणे न्याय मिळवून द्यावा ही आमची त्यांच्याकडे विनंती आहे.
कधीपासून अं, तिथे जर नवीन नाही कधीपासून होणार आहे तिथे? दोन दिवस झाले. एक मार्च पासून.
ही ट्रेनिंग एक एक मार्चपासून तिथे नवीन एक्स आर्मी आमच्या जागी रुजू होणार आहे हे आम्हाला पूर्णपणे बाहेरून समजलेलं आहे.
याचा पूर्णपणे विचार कोकण रेल्वे प्रशासन तसेच स्थानिक आमदार खासदारांनी विचार करून आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, ही आमची विनंती आहे.